नमस्कार. आज चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामनवमी आणि श्री समर्थ रामदासांचीही जयंती. आज आपण श्री नामदेवांचे अभंग बघणार आहोत. नामदेवाची गाथामधील हा एक अभंग. उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षी ही नवमी, उभे सुरवर ते व्योमी. मध्यान्निसी दिनकर, पळभरी होय स्थिर, धन्य मीच त्रिभुवनी, माझे वंशी चक्रपाणी. सुशोभित दाही दिशा, आनंद नर नारी शेषा, नाही कौसल्येसी भान, गर्भी आले नारायण. अयोनी संभव प्रकटला हा राघव, नामा म्हणे डोळा, पाहिन भुवनत्रय पाळा. नामदेवाची गाथा. श्री नामदेव महाराजांचा हा रामजन्मावर लिहिलेला अभंग असून विठ्ठल भक्तीत रमणारे, नेहमी पंढरपुरी निवास करणारे असूनही नामदेवांनी श्रीराम महात्म्य गायले आहे. अमुकच देव किंवा त्याचेच नाम तारणारे तेच फक्त उच्चारले पाहिजे असा दुराग्रह न ठेवता, सांप्रदायिक बडेजाव येऊ न देता नामदेव महाराजांनी आपल्या मुखाने मोठ्या गोडीने रामजन्माचा अभंग गायला आहे. कारण नामदेव भगवंताच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव ठेवून होते. त्यामुळेच ते एका अभंगात परावाणीहून पलीकडचा आणि वैखरी वाणीहून दूर असलेला तो ब्रह्मदेवाचा बाप कौसल्य देवीच्या उदरी येऊन लवकरच जन्माला येणार असे म्हटले. आणि पुढे नामदेव महाराज वर्णन करतात त्याप्रमाणे मासात उत्तम मास असलेला चैत्र महिना आणि ऋतुराज वसंतातील दिवस काहीतरी अघटित घडणार असल्याची जाणीव ठेवून अंतरिक्षात उभा राहून देवदेवतांचा घोळका खाली पाहत होता. तो दिवस चैत्र शुद्ध नवमीचा, शुक्ल नवमी. सूर्य मध्यान्हकाळी आला होता. आपल्या आग ओकण्याच्या कामात तो काही काळ एकाच जागी स्थिर झाला, कारण त्या सूर्यदेवालाही कळले की माझ्या कुळामध्ये भगवान विष्णूने अवतार घेतलाय, त्यामुळे त्रैलोक्यात माझी प्रशंसा होणार आहे. चक्रपाणीने आपल्या कुळात जन्म घेतल्याचा गर्व सूर्यदेवाला झाला. अयोध्या नगरीमध्ये तर हर्षोल्हासित झालेले नगरवासीजन अक्षरशः नाचत होते. त्यात पुरुष होते, स्त्रिया होत्या. तीन राण्या असूनही राजा दशरथाला पुत्र झालेला नव्हता. प्रौढपणी पुत्राच्या आगमनाने सर्व राजधानी आनंदाने वेडी झाली होती. गर्भात प्रत्यक्ष नारायण आले असल्याने कौसल्येला देहभान राहिलं नव्हतं. पण रघुनाथ अयोनी रूपाने जन्माला आले. माता कौसल्या मुक्त झाल्या. नामदेव महाराज म्हणतात, सर्व लोकांचा त्रैलोक्याचे पालन करणारा प्रभू राम पृथ्वीवर अवतरला.
आता त्याला मी माझ्या डोळ्यांनीच पाहीन. श्री नामदेव महाराजांचा हा श्रीराम जन्मावर लिहिलेला सुबोध अभंग त्याच्या रामविषयी भक्तीचा एक उत्कृष्ट नमुना म्हटला पाहिजे. प्रासादिकतेचा तो सर्वांचा सुलभ झाला आहे. चैत्र शुद्ध नवमी रामजन्माची तिथी. विष्णूच्या या सातव्या अवताराचे वर्णन विठ्ठल भक्त नामदेवाचे थोडे आगळे वेगळे वाटते. ज्यांचे वैराग्य शुकमुनीसारखे होते, वशिष्ठांप्रमाणे ज्यांचे ज्ञान होते, कवी वाल्मिकीसारखा जे मान्य कवी होते, त्या रामदासांचा जन्मही चैत्र शुद्ध नवमीला दुपारी बारा वाजता जांबगावी झाला. अहिकाला परोती सर म्हणून वयाच्या बाराव्या वर्षीच अध्यात्माचा रस्ता धरलेल्या रामदासांनी नाशिकच्या गोदावरी काठी तपश्चर्या केली. थोर पारमार्थिक पुरुष होऊन त्यांनी दासबोध, मनाचे श्लोक, रामायण आदी ग्रंथ लिहिले. त्यांना विनम्र अभिवादन. जय श्रीराम. तुकाराम महाराज म्हणतात, त्याचा होईन किंकर उभा ठाकेन जोडोनी कर.